सर्वांना जय भीम, जय संविधान. आज वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरां आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली दिवा इथे प्रभाग क्रमांक सत्तावीस व अठ्ठावीसमध्ये आम्ही चार उमेदवार उभे केलेले आहेत. हे चारही उमेदवार नॉन करप्टेड आहेत. हे चारही उमेदवार उच्च शिक्षित आहेत आणि आम्ही दिव्याच्या समस्या घेऊन निवडणुकीमध्ये उतरत आहोत. प्रश्न.
साहेब, दिव्यातील पाणी प्रश्नाविषयी काय सांगाल?
बघा, पाणी प्रश्नांच्याबद्दल म्हटलं तर सर्वात मोठा ज्वलनशील विषय आहे हा पाण्याचा. इथं असलेल्या सत्ताधाऱ्यांनी असं सांगितलं जातं की पाण्याच्या नियोजनासाठी दोनशे करोड रुपये खर्च झालेला आहे, दोनशे करोड रुपये निधी आलेला आहे, पण दोनशे करोड गेले कुठं? फक्त पाण्याच्या नावाखाली आणि मतदानाच्या नावाखाली पाईपलाईन टाकले जातात, उद्घाटन केलं जातं, पण दिवेकर आजही पाण्यापासून वंचित आहे. सांडपाण्याचा जर विषय घेतला तर इथं मोठे पाहिजे तसे नाले नाही आहेत. नाल्यांच्या नावाखाली टेंडर पास होतात, बांधकामं दाखवली जातात, पण व्यवस्थित नालेसफाई होत नाहीत. त्याच्यामुळे पाणी पाण्याचा निचरा होत नाही. असे अनेक प्रश्न दिव्यामध्ये उद्भवत आहेत.
अ, नाही, महिला सुरक्षित नाहीत. यामध्ये आम्ही मागील महिन्यातच एक पत्रव्यवहार केला होता की दिव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक जो आहे तिथे असलेल्या वाईन शॉपचा परिसर जो आहे स्टेशनच्या जवळपास असल्यामुळे इथे महिलांची वर्दळ भरपूर आहे आणि स्टेशनवरून येणाऱ्या जाणाऱ्या महिला ज्या आहेत इथे स्वतः म्हणजे मी स्वतः इथे राहते, मला माहिती आहे की येणाऱ्या जाणाऱ्या महिला ज्या आहेत की संध्याकाळच्या वेळेस त्यांना काय सफर करावं लागतं. इथे आम्ही लास्ट टाईम पण एक पत्रव्यवहार केला होता की यामध्ये दिव्याचं स्वतंत्र पोलीस स्टेशन नाही आहे. दिव्याच्या स्वतंत्र पोलीस स्टेशनची मागणी केली होती. त्यानंतरही त्यांनी महिला सुरक्षित म महिला पथक एक दिव्यात आयोजित व्हावं यासाठी त्याच्यासाठी मागणी केली होती.
महिला सुरक्षा कवच, सुरक्षा महिला सुरक्षा पक्ष
महिलांची सुरक्षा आणि महिलांचं आरोग्य हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे दिव्यामध्ये आणि तो पूर्ण करण्यासाठी मी इथे उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
प्रभाग क्रमांक
आणि दिव्यामध्ये जे आहे भरपूर लोक इथे म्हणजे स्वतःची ताकद दाखवत आहेत, पण जनसामान्याचा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा एका स्त्रियांचे प्रश्न सोडवण्यासाठी इथली जी आहे सर्वसामान्य स्त्रीला जर तुम्ही निवडून दिलं, मी प्रभाग क्रमांक सत्तावीसमधून उमेदवारी अर्ज दा दाखल केलेला आहे, तर जर सर्वसामान्याचे प्रश्न हे सर्वसामान्य व्यक्ती सोडवू शकतात. तुम्ही कितीही मोठ्या लोकांना निवडून दिलं किंवा कितीही प्रस्थापित लोकांना निवडून दिलं, तिथला आपला आवाज जे आहे तिथपर्यंत पोहोचत नाही. आपला आवाज किंवा तुमचा आवाज ते तुमच्या लेवलपर्यंतच जाईल. यासाठी ठीक आहे.
निवडणूक लढवतो. विविध माध्यमावर आपण आरक्षणाचा विषय मांडत असता, नेमका काय आहे तो लोकांना आम्हाला जरा स्पष्टपणे सांगा.
वा, खूप छान प्रश्न तुम्ही विचारला. नेहमी आरक्षणाच्या नावाखाली S C, S T, O B C यांचा वापर केला जातो. एस सीचा वापर तर निव्वळ काय बोलतात ना ते दारू मटनच्या सो नावाखाली फक्त वापरला जातो.
इलेक्शन पुरता.
म्हणजे एस सी समाज म्हटला की एक बाटली आणि मटनची प्लेट दिलं म्हणजे तो आमच्याकडे आला. ओ बी सी समाजाचंही तसंच. ओ बी सी समाजाला फक्त लोक जातीयवादी प्रश्न घेतात आणि आमचा समाज आमचा समाज म्हणून फक्त मतदान बघतात. खऱ्या अर्थाने जर म्हटलं तर S T, S C, O B सीच्या नावाखाली जो निधी येतो त्याचा प्रश्न आजपर्यंत कोणीच विचारलेला नाही आहे.
बरोबर.
ओ बी सीचा जर प्रश्न आपण घेतला तर इथं ओ बी सी वर्ग दिवा परिसरामध्ये भरपूर आहे, पण ओ बी सीच्या पाठीमागं उभा राहणारं कोणी नाही. इथला स्थानिक भूमिपुत्र म्हणून आहेत, पण स्थानिक भूमिपुत्रांच्या जागेवर ते आरक्षण टाकलं जातं. स्थानिक भूमिपुत्रांना स्वतःच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी आंदोलनं करावं लागतात, पत्रव्यवहार करावे लागतात. म्हणजे खऱ्या अर्थाने जर म्हटलं S T, S C, O B सीचा आरक्षणाचा जर मुद्दा आपण घेतो आणि समाजाचा जर मुद्दा घेतो तर तिन्ही समाजाचा सत्ताधारी किंवा प्रस्थापित जो वर्ग इथला आहे तो फक्त आणि फक्त आपली वोट बँक म्हणून वापर करून घेतो. आठ पंधरा वीस दिवस महिनाभर दादा भाऊ करून तुमचे हातपाय जोडतात, तुम्हाला मोठे मोठे आमाशे आमिष दाखवली जातात किंवा कुठल्या दबावा यंत्रणा टाकल्या जातात. पण खऱ्या अर्थाने आता दिव्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. तिन्ही समाजांनी एकत्र आलं पाहिजे. आपलं कोण परकं कोण या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या न्याय हक्कासाठी म्हणजे मी स्थानिक भूमिपुत्रांना स्पेशली हात जोडून निमं म्हणजे आवाहन करतो, विनंती करतो की तुमच्या हक्कासाठी लढणारा जो कोणी तुम्हाला चेहरा वाटत असेल त्यालाच तुम्ही यावेळेस निवडून द्या. मी S T, S C, O B सींना आव्हान देतो की वंचितला मतदान करा असं मी बोलणार नाही. तुम्हाला योग्य जो उमेदवार वाटत असेल, तुमच्या न्याय हक्कासाठी लढत असेल, तुमच्यासाठी अर्ध्या रात्रीत जो तुमच्यासाठी उभा राहू शकत असेल, तुमच्यातला एक असेल, त्यालाच तुम्ही मतदान करा. मी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
दिव्यातील शिक्षणाच्या विषयी काय सांगाल तुम्ही?
दिव्यातील शिक्षणाचा जर मुद्दा घेतला आपण तर इथे बऱ्यापैकी अनऑथराईज शाळा आहेत. आम्ही वंचित बहुजन आघाडी कटिबद्ध राहू. जर आम्ही सत्तेत आलो तर सर्वप्रथम आम्ही शिक्षणाचा दर्जा सुधारू. ते कशा प्रकारे? सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना चांगलं शिक्षण भेटावं यासाठी दिवा शहरातील किंवा ठाणा परिसरातील जेवढ्या अनऑथराईज शाळा आहेत आम्ही त्यांना ऑथोराईज करण्याचा प्रयत्न करू. ऑथोराईज जर शाळा झाल्या तर जेणेकरून जे पालकांना भरमसाठ फीस द्यावी लागते, डोनेशन द्यावं लागतं, त्याला कुठंतरी आळा बसेल. आणि ऑथोराईज झाल्यानंतर नियमांमध्ये राहून त्यांना योग्य ते शिक्षण आणि योग्य त्या मूलभूत सुविधा विद्यार्थ्यांना द्याव्या लागतील. तर आम्ही कटिबद्ध राहू की जास्तीत जास्त अनऑथराईज शाळांना ऑथोराईज करण्याचा प्रयत्न करू.
खेळाचं मैदान आणि ग्राउंडची अपेक्षा आहे, काय सांगाल?
लहान मुलं गल्लीबोळात खेळत असतात बरं का कुठे पण, त्यांना अजून त्या
एकदम बरोबर. खरं तर या ठिकाणी पाहायला गेलं तर खूप ठिकाणी दिव्यामध्ये खूप मोठ्या लो लोकसंख्या खूप आहे दिव्याची आणि लहान मुलं आणि सिनियर सिटीजन्स, त्यांना सिनियर सिटीजनना कुठे असं सकाळी राहून मग मॉर्निंग वॉकसाठी वगैरे कोणतेही कुठे कोणतेही गार्डन नाही आहे. किंवा लहान मुलांना बघायला गेलं तर छोट्या ज्या बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये छोटा ग्र- खाली पॅसेज असतो, त्याच्यामध्ये लहान मुलं आपल्याला खेळताना पाहायला मिळतात. अतिशय खूप वाईट वाटतं की मुलांना प्लेग्राऊंड नाही आहे. खूप मोठ्या संख्येने लहान मुलं असतात तर त्याच तिथेच खेळत असतात छोट्या छोट्या जागेमध्ये. हे खूप एक अभाव आहे. लोकस दिव्याची लोकसंख्या पाहता पूर्णपणे या ठिकाणी जे सामान्य लोकसंख्या दिव्यामध्ये खूप मोठ्या संख्येने आलेली आहे, परंतु त्यांना काही अशा सुविधापासून वंचित आहे. खरं तर दिव्याची इमेज अशी झालेली आहे की कोण दिव्यात मुंबई साईडल्या लोकांना पाहिलं विचारलं तर खरं तर दिव्या दिवा कुठे राहतो असं विचारलं तर दिवा दिव्यामध्ये राहतो. थोडंसं नाक मु मुरडतात म्हणजे थोडंसं वाईट, अरे गरीब असे सामान्य दिव्यामध्ये राहतो म्हणजे असामान्य एकदमच खालच्या दर्जा, असं या ठिकाणी दिव्याची इमेज झालेली आहे. खरं तर ही अति शोकांतिका आहे. इथे खूप मोठ्या संख्येने श्रीमंत देखील आहेत, एकदम खालचे गरिबातल्या गरीबसुद्धा दिव्यामध्ये आहे. परंतु कुठेतरी बॅलन्स करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे चार कॅन्डिडेट आहोत, हा प्रयत्नशील राहू निश्चितपणे, एवढंच मी बोलतो.
धन्यवाद.
सर, तुम्ही स्वतः डॉक्टर आहात. दिव्याचं जे हवामान आणि धूळ बघून तिथली आरोग्याची काय परिस्थिती जाणवते तुम्हाला?
नमस्कार, मी डॉक्टर देवेंद्र कांबळे. दिव्याची परिस्थिती पाहता इथे आरोग्याचा बराचसा खेळखंडोबा आहे. आपल्याला जे वातावरणामध्ये असलेले जे बऱ्याचशा लोकांना धुळीचा त्रास आहे, त्याचबरोबर इथले रस्ते जे आहेत हे अतिशय खालावलेल्या दर्जाचे आहेत आणि इथे सुरक्षेची व्यवस्था पाहायला गेली तर सुरक्षा अजिबात बिलकुल पाहायला मिळत नाही. लोक रस्त्यावर दारूच्या हे अवैध धंदा, दारू पितात. त्याचबरोबर दिवसाढवळ्या इथं मारामारी खून आपल्याला पाहायला मिळतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्याबद्दल ॲक्शन घेऊन आपण या दिवा विभागासाठी पोलीस स्टेशनची आपण मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन तलाव आहेत, जी तलावं अद्याप त्याकडे कोणी पाहत नाही, त्यासाठी भरभरून निधी आलेला आहे, परंतु हा निधी असाच पडलेला, तो वापरत आलेला नाही. हा निधी आपल्याला वापरायला आणायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या निधीमुळे ही दोन्ही तलावं सुसज्ज होतील आणि या दिवा विभागातील जे वयस्कर मंडळी आहे, जी मुलं आहेत, जी या ठिकाणी असलेली जी जनता आहे, दहा बारा लोकसंख्येंना या दोन्ही तलावांचा फायदा होऊन देईल. त्याचबरोबर आरोग्याच्या सुविधासाठी इथे प्रशस्त असं हॉस्पिटल असलं पाहिजे, त्याची आम्ही मागणी करू आणि आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी रस्ते आणि पाण्याचा प्रश्न पाहायला गेला तर पाणी या ठिकाणी मुबलक नाही आहे. पाण्याचा फार अभाव आहे. पाण्यामुळे हे जे टँकर आणि हे बऱ्याचशा चालतात, पण हे जे पाहिजे तसं पाणी नाही. पाण्यासाठी निधी आलेला, हा निधी कुठेतरी वापरला पाहिजे होता, परंतु अद्याप आपल्याला वापरताना दिसत नाही आहे. हा आम्ही आल्यावर नक्कीच प्रत्येकाच्या घरामध्ये पाण्याची सुविधा करणार आहोत. आणि ठाममध्ये सांगतो की ड्रेनेज जी लाईन आहे ही फक्त नाममात्र आहे. ड्रेनेज लाईन ही पावसाळ्यातून बाहेर याचा धोका सगळ्यांनाच असतो. लहान मुलं पाण्यातून शाळा मध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर वयोवृद्धांना याचा त्रास होतो. सर्वसाधारण गरीब जनतेला या सांडपाण्याचा फार त्रास होतो आणि याच्यामुळे आपली आरोग्याची व्यवस्था ही कोलमडून जाते आणि साठ ते सत्तर टक्के लोक ही आजाराला बळी पडतात. नमस्कार.
होता.
नाही, महिला सुरक्षित नाहीत. यामध्ये आम्ही मागील महिन्यातच एक पत्रव्यवहार केला होता की दिव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक जो आहे तिथे असलेल्या वाईन शॉपचा परिसर जो आहे स्टेशनच्या जवळपास असल्यामुळे इथे महिलांची वर्दळ भरपूर आहे आणि स्टेशनवरून येणाऱ्या जाणाऱ्या महिला ज्या आहेत इथे स्वतः म्हणजे मी स्वतः इथे राहते, मला माहिती आहे की येणाऱ्या जाणाऱ्या महिला ज्या आहेत की संध्याकाळच्या वेळेस त्यांना काय सफर करावं लागतं. इथे आम्ही लास्ट टाईम पण एक पत्रव्यवहार केला होता की यामध्ये दिव्याचं स्वतंत्र पोलीस स्टेशन नाही आहे. दिव्याच्या स्वतंत्र पोलीस स्टेशनची मागणी केली होती. त्यानंतरही त्यांनी महिला सुरक्षित म महिला पथक एक दिव्यात आयोजित व्हावं यासाठी त्याच्यासाठी मागणी केली होती.
महिला सुरक्षा कवच, सुरक्षा, महिला सुरक्षा कक्ष,
महिलांची सुरक्षा आणि महिलांचं आरोग्य हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे दिव्यामध्ये आणि तो पूर्ण करण्यासाठी मी इथे उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
प्रभाग क्रमांक सत्तावीस.
आणि दिव्यामध्ये जे आहे भरपूर लोक इथे म्हणजे स्वतःची ताकद दाखवत आहेत, पण जनसामान्याचा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा एका स्त्रियांचे प्रश्न सोडवण्यासाठी इथली जी आहे सर्वसामान्य स्त्रीला जर तुम्ही निवडून दिलं, मी प्रभाग क्रमांक सत्तावीसमधून उमेदवारी अर्ज दा दाखल केलेला आहे, तर जर सर्वसामान्याचे प्रश्न हे सर्वसामान्य व्यक्ती सोडवू शकतात. तुम्ही कितीही मोठ्या लोकांना निवडून दिलं किंवा कितीही प्रस्थापित लोकांना निवडून दिलं, तिथला आपला आवाज जे आहे तिथपर्यंत पोहोचत नाही. आपला आवाज किंवा तुमचा आवाज ते तुमच्या लेवलपर्यंतच जाईल. यासाठी ठीक आहे.
निवडणूक लढवतो.
This is Nirbhid News. Fearless journalism.